मनपा हद्दीतील शहर परिसरात मनपा जागेतील मनपाच्या मालकीच्या जागेवर ते सरकारी रस्त्यावर पत्राशेड अतिक्रमणाविरोधात शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष संतोष नवसुपे यांनी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन दिले. मनपा हद्दीतील शहर परिसरात मनपा मालकीच्या जागेवर, रस्त्यावर मनपाचे येणाऱ्या करातील कोटी रुपयांचे भाडे थकून तसेच काही अनधिकृत पत्राशेड आणि RCC बांधकामे शहराचे विद्रुपीकरण करून मोठ्या दिमाखात उभी असल्याचे निवेदनात म्हटले आहे. यामध्ये pipeline road, TV centre ते भिस्तबाग रोड, न्यू आर्ट्स कॉलेज ते नीलक्रांती चौक, सर्जेपुरा चौक, दिल्ली गेट, अमरधाम, कल्याण रोड, आयुर्वेद कॉर्नर ते सक्कर चौक ते आनंद ऋषी हॉस्पिटल, स्वस्तिक चौक ते महात्मा फुले चौक, केडगाव वेस्ट ते रंगोली चौक ते कायनेटिक चौक, मल्हार चौक स्टेशन रोड आदी भागात मनपाचे कर आणि भाडे बुडवून तसेच मनपा जागेत नगर रचनाकार मनपा यांच्या आशीर्वादाने अनधिकृत बांधकामे शहराचे विद्रुपीकरण करून उभी करण्यात आली असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या सर्व प्रकारावर मनपाने त्वरित 10 दिवसांच्या आत कारवाई करावी, अन्यथा मनपा आवारात आमरण उपोषण करण्यात येईल असेही निवेदनात म्हटले आहे. निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, पालकमंत्री, आमदार, नगरविकास खाते, अतिक्रमण विभागास देण्यात आले आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.